तुमच्यावर करणी केली कुणीतरी की नाही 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 नाही, पवाराच्या घरातच पाळणा हलला पाहिजे. मोठे पवार साहेबांचं भाषण ऐकलं मी, आदरणीय पवार साहेब नेते आहेत मोठे, ते म्हणले 30 वर्ष बारामतीनं माझ्यावर प्रेम केलं, 30 वर्ष अजितदादावर प्रेम केलं, आता 30 वर्ष माझ्या युगेंद्रावर करा. पवार साहेब तुम्ही मोठे नेते आहात, पण तुम्हाला एखाद्या तावऱ्याचं नाव का घेता आलं नाही, एखाद्या जगतापाचं नाव का घेता आलं नाही, एखाद्या देवकात्याचं नाव का घेता आलं नाही, एखाद्या कोकऱ्याचं नाव का घेता आलं नाही? अरे एखाद्या काळ्याचं किंवा काट्याचं तरी नाव घ्यायचं ना. पवार साहेब तुम्हाला आम्ही मोठं नेता मानतो. ही नीती आहे का रे बारामतीकरांनो? आपल्याच घरात खासदार, आपल्याच घरात आमदार, आम्हीच विरोधी पक्षाचा नेता आणि आमचे देवकाते आणि कोकरे डायरेक्टर. आमच्या देवकात्याला म्हणलो नाही, दादाने शब्द दिलाय मला आमदार करायचा आहे. देवकात्यानं कोकऱ्यानो महादेव जानकर शिवाय तुम्हाला आमदार करणार नाही, लिहून ठेवा.